माता बहिणींना, मुस्लिम समाजाच्या सर्वांना विनंती आहे की हरा है अल्लाह का, भगवा है भगवान का, सफेद है ईसाई का, इसमें ही बना है तिरंगा अपने हिंदुस्तान का. फक्त एवढ्या लक्षात ठेवा. उद्या तुमच्या आमच्या सर्वांचे आमदार हक्काच्या आपल्या मंत्रिपदावरती ज्या वेळेला असतील त्यावेळेला शिवसेना, भाजपा, आरपीआय, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा ज्या ज्या वेळेला कुठला पदाधिकारी, कार्यकर्ता कुठल्याही शासकीय वर्गामध्ये जाईल किंवा कुठल्याही आपल्या कामानिमित्त जाईल त्यावेळेला तो हक्काने सांगल की बाबा माझे भरत शेठ हे मंत्री आहेत आणि माझं काम हे झालं पाहिजे, अशा प्रकारची मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि मंडळी, मी आपल्याला एवढंच सांगेन की ज्यांना माहिती नाही की बाबा या महाड तालुक्याचे आमदार कोण कोण झालेले आहेत, आपण सर्वजणांनी त्यांची व्हिडिओ बघितली असेल. ज्या वेळेला विरोधकांनी उमेदवारी अर्ज भरला तेव्हा त्यावेळेला त्यांना शांताराम भाऊ पिलचेंची आठवण झाली नाही, परंतु त्याच भरत शेठनी शांताराम भाऊ पिलचेंच्या नावाचा एकशे बारा कोटीचा जो पूल आहे त्याच्याकरता नाव देण्याचं काम आमदार भरत गोगावलेंनी केलं. मंडळी, आमदार साहेबांनी स्वतःच नाव दिलं असतं, परंतु ज्या ठिकाणी कुठल्याच समाजावरती भरत शेठनी कधी अन्याय केला नाही. आता काय काय लोक कुठं कुठं फिरतायत, गावांमध्ये फिरतायत, वाड्यांमध्ये फिरतायत. आता कोथेरीला पण आले होते, परंतु त्यांना सांगा पूर्वी कोथेरीची अवस्था आणि आताची अवस्था हे आमदार भरत गोगावलेंमुळेच तो रस्ता या ठिकाणी झालेला आहे. आता काही लोक बोलतायत आपण गद्दारी केली. अरे बाबा, दोन हजार नऊ ची निवडणूक, दोन हजार चोवीस ची निवडणूक, आतापर्यंत माझी आई जिल्हा परिषद सदस्य, वडील दोन वेळा जिल्हा परिषद सदस्य, हे सर्व धनुष्यबाणावरती झालेले आहे. आपण जी निवडणूक लढवताय, पहिली काँग्रेसचा हाताचा पंजा, नंतर घड्याळाचं चिन्ह राष्ट्रवादी, अमोल शेठ बरोबर ना, आणि नंतर मग परत हाताचा पंजा, आणि मग आता मशाल जी सर्वीकडे आग लावण्याचं काम करते. म्हणून आपल्या बाणाने ती आग आपल्याला विझवायची आहे. आपला बाण ज्या वेळेला सुटल त्यावेळेला ती मशाल त्या ठिकाणी विझणार आहे आणि भरत शेठचा विजय हा या महाड विधानसभामध्ये ऐतिहासिक विजय होणार आहे, अशा प्रकारची विनंती मी आपल्याला या ठिकाणी करतो. कोण सांगतंय निजामपूरमध्ये फुटलं, कोण म्हणतंय कोल्हापूरमध्ये फुटलं, यांच्या मागच्या पिढीने पण तेच केलं, परंतु कोण कुठं हल्लेला नाही. निजामपूर विभागामधलं पण दोन्ही भाऊ एकत्र आलेले आहेत, भरत शेठ पण एकत्र आलेले आहेत आणि तटकरे साहेब पण एकत्र आलेले आहेत. निजामपूर विभागात आजच तुम्हाला सांगतो, अडीच हजार मताधिक्याचा लीड हे आमदार भरत शेठ गोगावलेंना असणार आहे. ज्या ज्या वेळेला भरत शेठने आवाज दिलेला आहे त्या त्या वेळेला इथल्या गोरगरीब जनतेने भरत शेठची साथ दिलेली आहे. कारण की दिवसाचे चोवीस तास, रात्रीचे आठ तास, पाच तास जे काही झोपायला भेटतात त्या त्या वेळेला कुणाच्या अँब्युलन्सचा प्रश्न असेल, कुणाच्या हॉस्पिटलचा प्रश्न असेल, कोण अडचणीत असेल, तरी पण भरत शेठ रात्री अपरात्री फोन उचलतात.
आता असं म्हटलं मी काय कधी बघितलं नाही बाबा, परंतु असं म्हटलेलं आहे दुसऱ्यांच्या घरी गेलो तर पहिला वॉचमॅनच थांबवतो. परंतु शिवसैनिक हा शिवसैनिक आहे आणि एकदा जर का शिवसैनिक आणि या महायुतीने ठरवलं तर यांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास मला. म्हणजे सांगतात आता तरुणांना आम्ही नोकरी देऊ. आता त्यांना माहिती नाही पंधरा वर्षामध्ये भरत शेटनी किती पोरं कामाला लावलेली आहेत ती, आणि भविष्यामध्ये पण भरत शेठ किती लोकांना कामाला लावणार आहेत ते. आज एकमेव कंपनी अशी आहे की ज्या भरत शेठच्या सांगण्यावरनं कुठल्याच कंपनीला कसला त्रास होत नाही, कुठलाच व्यापारी वर्ग सांगू शकत नाही. यात माझ्या महाडच्या व्यापाऱ्यांवरती या लोकांनी पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये बुलडोजर चालवायचं काम केलं, बऱ्याचशा लोकांच्या हातगाड्या उद्ध्वस्त केला, बऱ्याचशा व्यापाऱ्यांचे शटर त्या ठिकाणी तोडायचं त्यांनी काम केलं, बऱ्याचशा लोकांना त्यांनी अन्याय केला. आणि मग त्यावेळेला कोण भरायला तर तो आपला आमदार म्हणजे भरत शेठ गोगावले. आणि हे मतं मागायला येतात आपल्याकडे, कुठल्या तोंडाने यांना मतं देणार आपण? आज काय काय माझ्या माता बहिणींना विचारलं, ज्या आजी आजोबाच्या समान असतील तर ते पण सांगतात की बाबा इथं आम्ही फक्त एकच माणूस ओळखतो, तो म्हणजे आमदार भरत शेठ गोगावले. पंच्याण्णव वर्षाच्या आजी आजोबाला विचारा किंवा पाच वर्षाच्या मुलग्याला विचारा आणि दोन्ही उमेदवारांना समोर उभं करा तरी लोकांचं बोट जे जाईल ते आमदार भरत शेठ गोगावलेकडे जाईल. कारण की भरत शेठने आपली किमया त्याप्रमाणे केलेली आहे संपूर्ण मतदारसंघामध्ये. तुमच्या आमदाराला ताट मानाने मुख्यमंत्र्याकडे मान सन्मान आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामधला एकमेव आमदार असा आहे की ज्याला थेट डायरेक्ट मुख्यमंत्र्याच्या दारामध्ये एंट्री आहे, उपमुख्यमंत्र्याच्या दारामध्ये प्रवेश आहे. बाकी आमदारांना विचारा. आणि म्हणून ज्या स्वरूपामध्ये आपले आमदार साहेब काम करतायत, अडीच वर्ष ज्यांनी वाट पाहिली त्याचं फल हे येणाऱ्या पाच वर्षाकरता त्यांना मिळणार हे पण मी आपल्याला सांगतो. आज माझ्या असंख्य मुस्लिम बहिणी माता इथं आलेल्या आहेत, त्यांना मी एवढंच सांगतो की मागच्या वेळेला काही वेगळी नेरेटिव्ह पसरवायचं काम केलं, या वेळेला पण तसंच चालू आहे. परंतु बऱ्याचशा मोहल्ल्यामध्ये रफिक भाई आता आपल्याकडे आलाय, कुठं आहे जुना शिवसैनिक आपला, मध्ये फक्त मध्येच येतो, पण आता त्याला सांगितलंय तुझी आता गाठच भरत शेठच्या कुटुंबाशी बांधलेली आहे, म्हणून आता त्याला आता सुट्टी नाही, म्हणून जोरात ताकदीने रफिक भाई काम करायचं. आणि ज्या वेळेला आता तो तिकडच्या पक्षामध्ये होता, परंतु त्याला विचारा, मी फोन केला, भरत शेठनी फोन केला, त्याची तब्येत आजारी होता मध्ये. ही माणुसकीचा धर्म आहे आणि तेच काम आमदार भरत शेठ गोगावलेंनी गेले पंधरा वर्षामध्ये केलेली आहे जनतेची सेवा. म्हणून माझ्या माता बहिणींना, मुस्लिम समाजाच्या सर्वांना विनंती आहे की हरा है अल्लाह का, भगवा है भगवान का, सफेद है ईसाई का, इसमें ही बना है तिरंगा अपने हिंदुस्तान का. फक्त एवढ्या लक्षात ठेवा.
ज्या पद्धतीने आम्ही तुमची वागणूक करणार आहोत त्या आमच्या घरातले कुटुंब म्हणून आम्ही तुमची वागणूक करणार आहोत, कधी दुजाभाव दाखवणार नाही. माझ्या बौद्ध समाजाला माझी विनंती आहे, आमदार साहेबांच्या या कारकिर्दीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये आपण सर्व बौद्ध विहार या ठिकाणी मंजूर करून आणले. गाव लोकांमध्ये पाण्याची योजना आमदार साहेबांच्या वतीने पोहोचवायचं काम केलं. आता लाडक्या बहिणी योजनेचा कोण कोण लाभ घेते जर हात वर करा.
मोठ्या म्हणा सर्वच.
आज ना पत्रकार बांधव माझे हित आहेत, माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की या माता बहिणीच भरत शेठना परत विधानसभेत पाठवणार आहे. आणि म्हणून ही योजना बंद करायसाठी पहिला जर का कुणी आवाज उठवला असेल तर तो उबाठाच्या पक्षाने, त्यानंतर काँग्रेस पक्षाने, मग त्यांनी कोर्टात एफिडेव्हिट दिला किंवा यांच्या योजना बंद करा. त्यांनी सांगितलं आमचं सरकार आल्यानंतर पहिल्या यांच्या योजना बंद करणार, आमचं सरकार आल्यानंतर एसटीचं तिकीट बंद करणार. म्हणजे अशा प्रकारच्या उमेदवाराला आपण निवडून देणार आहात का? आपल्याला परत मुख्यमंत्री जर एकनाथ शिंदे पाहिजे तर आपल्याला भरत शेठना रेकॉर्ड ब्रेक मताने या मतदारसंघात निवडून आणावं लागणार आहे. त्याच्याकरता आपण सर्वांनी ताकदीने कामाला लागलं पाहिजे. ज्या पद्धतीने आमदार साहेबांचं काम चालू आहे, समोरच्याचा उमेदवारचं पाच टक्के पण काम चालू नाही. मी तुम्हाला सांगतो, आता पडले ना की डायरेक्ट परत पाच वर्षांनी मता मागायला, हे लक्षात ठेवा फक्त. तेव्हा विकास गोगावले कोलच्या सभेमध्ये बोलला होता, हे फक्त तुम्ही लक्षात ठेवा. पाच वर्षात नाही यायचं आणि प्रचाराला लागायचं, त्यांना माहिती नाही अजून. धनुष्यबाण हा प्रत्येक आपल्या वाडीवरती गेलेला आहे. फक्त लोकांना सांगा, येणाऱ्या वीस तारखेला आपण सर्वजणांनी भरत शेठना निवडून द्यायचं आहे आणि मग तेवीस तारखेला गुलाल लावायला तुम्ही सर्वांनी भरत शेठला परत यायचं आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.